महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चहा सिगारेट उधारीवर न दिल्याच्या रागातून बेदम मारहाण करत हॉटेल चालकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. परभणीच्या गंगाखेड शहरातील गोदाकाठावर ही घटना घडली असून तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उधारीवर चहा आणि सिगारेट न दिल्याच्या रागातून दोन जणांनी हॉटेल चालकाला बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये हॉटेल चालकाचा मृत्यू झाला असून या प्रकरणात तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणीच्या गंगाखेड शहरातील गोदाकाठावरील घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. गंगाखेडमधील गोदाघाटावर मारुती साळवे यांचे बाबा सैलानी नावाचं चहाचं हॉटेल आहे. या हॉटेलवर आज आवेज खान, गफ्फार खान, जुनेद खान, जरावर खान हे दोघे जण आले. त्यांनी किशोर भालेराव यांच्या सांगण्यावरून चहा सिगारेट मागितली. मात्र हे दोघे नेहमी वस्तू घेऊन पैसे देत नसल्यानं साळवे यांनी त्यांना चहा सिगारेट दिली नाही. मग रागात येऊन या दोघांनी थांब तुला दाखवतो, तुला खूप माज आलाय असं म्हणत तिथून निघाले. यावेळी मारुती साळवे आणि अरविंद साळवे यांनी या दोघांचा पाठलाग केला आणि त्यांना तुम्ही आम्हाला वारंवार का त्रास देत आहात अशी विचारणा केली. यानंतर दोघांकडनं ही मारुती साळवे यांना बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आला असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणात अरविंद साळवे यांच्या फिर्यादीवरून अवेज खान, गफार खान पठाण, किशोर मंचक भालेराव यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न एक, तीन पाच, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध एकोणीसशे एकोणनव्वद नुसार तीन दोन व्ही ए, तीन एक तीन आर, तीन एक तीन एस नुसार पोलीस ठाणे गंगाखेड येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा होण्याआधीच गंगाखेड पोलिसांनी स्थानिक गुन्हे सायबरच्या पथकानं पुण्यातील तिन्ही गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलं असून अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.